नमस्कार. व्यंकू महाराज मोठ्या बाईंवरती खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्या बाईंना म्हणत असतात, मोठ्या वहिनी तुम्ही असं का वागलात? तुम्ही इंदूच्या शाळेमध्ये जाऊन तिला उगाच चुकीच्या गोष्टींसाठी प्राधान्य का दिलं? तिला तिच्या शिक्षकांनी शिक्षा करायला पाहिजे होती, पण तुम्ही मात्र तसं वागला नाहीत. तुम्ही मात्र तिच्या चुकीच्या गोष्टींना प्राधान्य देऊन तुम्ही तिच्या मनात एक वेगळीच आशा निर्माण केलीत आणि ते मला अजिबात आवडलं नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो व्यंकट भाऊजी तुम्ही असं काय म्हणताय? खरं सांगायचं तर ती लहान आहे, तिच्या हातून ते चुकून निसटलं आणि ते फुटलं, पण त्यासाठी आपल्या शिक्षकांनी आपल्याला ओरडायलाच पाहिजे असं नाही ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगायचं तर वहिनी चुकीतूनच माणूस शिकतो आणि खरं सांगू का वहिनी, तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे असं मला तरी वाटतंय. वहिनी तुम्ही उगाचच इंदू इंदूला नको त्या गोष्टींना प्राधान्य देऊन पुढे न्यायचा विचार करताय, पण मी मात्र माझ्या शिष्याला सुधारण्याचा प्रयत्न करीन. तेवढ्यात व्यंकू महाराज इंदूला म्हणतात, इंदू चल माझ्यासोबत शाळेत चल. तेव्हा मात्र मोठ्या बाई इंदूला म्हणतात, इंदू तू कुठेही जायची गरज नाही, तू इथेच थांब, मी आहे ना तुझ्या पाठीशी, तू कशाला काळजी करतेस, तुला कसलीही काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, इंदू येतेस की नाही, मला फक्त एवढंच सांग. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना इंदू बोलते, व्यंकू महाराजांचं बोलणं माझ्यासाठी शेवटचं बोलणं आहे. खरं तर मी व्यंकू महाराजांना अजिबात डावलू शकत नाही आणि त्यासाठी मला त्यांच्यासोबत जावंच लागेल. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, इंद्रायणी तुला कुठेही जायची गरज नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई काही झालं तरी मी व्यंकू महाराजांसोबत जाणार, आणि ती व्यंकू महाराजांसोबत शाळेत जाते. इकडे मोठ्या बाई मात्र खूपच अस्वस्थ असतात, कारण व्यंकू महाराजांसमोर इंदूने मोठ्या बाईंचा चांगलाच अपमान केलेला असतो. व्यंकू महाराज इंदूला घेऊन शाळेत येतात आणि ते इंदूला बोलतात, इंदू बाळा तुला कळतंय का, तू स्वतःहून तुझ्या शिक्षकांची पाय धरून माफी मागावी, तू त्यांना म्हणावं की माझं चुकलं, यापुढे मी असं वागणार नाही. आपल्याला आपला गुरु शिकवतो ते तो नेहमी चांगलंच शिकवतो आणि चांगल्यासाठीच तो ओरडत असतो, हे नेहमी लक्षात ठेवायचं. तेव्हा मात्र इंदू बोलते, हो व्यंकू महाराज तुम्ही सांगाल ते मी करेन. आणि नंतर व्यंकू महाराज इंदूला घेऊन टिंगरे सरांजवळ गेलेले असतात आणि टिंगरे सर इंदूला बोलतात, इंद्रायणी तू तू इथे काय करतेस? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू बाळा सांग सरांना तू इथे का आलेस? तेव्हा मात्र इंदू बोलते, गुरुजी मला माफ करा, खरं तर मी बाल कीर्तनकार इंद्रायणी सोपान वाडीकर आहे, म्हणून तुम्ही मला शिक्षा केली नाही, पण मला मात्र असं काही नकोय. खरं सांगायचं तर माझं चुकलंय आणि ते मी मान्य करते आणि माझ्या चुकीला मात्र तुम्ही असं प्राधान्य देऊ नये. मला तुम्हाला काय शिक्षा द्यायची आहे ती द्या. आणि इंदू त्या गुरुजींचे पाय धरते तेव्हा मात्र टिंगरे गुरुजी बोलतात, नाही बाळा, अगं तुला तुझी चूक समजली, तुला तुझी चूक लक्षात आली, यातच तर आमचे संस्कार दिसले. बाकी आम्हाला काय पाहिजे? शाळेत ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासाठीच आहेत, तुम्हाला नीट शिकता यावं म्हणून तर आहेत, पण त्याचा वापर कशा पद्धतीने करायला पाहिजे हे तुमचं तुम्हाला कळलं पाहिजे. खरं सांगायचं तर मला तुमची ही गोष्ट अजिबात मान्य नव्हती, पण मी मात्र तुला बडबडलो नाही, कारण फक्त आणि फक्त तुझ्या चूक लक्षात यायला पाहिजे म्हणून. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, बालकीर्तनकार इंद्रायणी सोपान वाडीकर आहे म्हणून तुम्ही तिला बाकीच्या मुलांप्रमाणे ओरडणार नाही, रागवणार नाही, तर हे गुरुजी चुकीचं आहे. जशी बाकीच्या मुलांना तुम्ही शिक्षा देता तशी इंदूला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. तेव्हा गुरुजी हो असं म्हणतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू घरी आल्यानंतर मोठ्या बाई इंदूला म्हणतात, इंद्रायणी बाळा मला तू सांग, व्यंकू महाराजांकडून कधी चूक होत नाही का? व्यंकू महाराज कोणी देव आहे की माणूस आहे? तेव्हा मात्र इंदू बोलते, ते माणूस आहेत. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, मग तो ते चुकत नाहीत का? त्यांची चूक तुझ्या लक्षात येत नाही का? व्यंकू महाराज सुद्धा चुकतात, पण म्हणून काय ते कोणाची माफी मागतात का? पण तुलाच त्यांनी का माफी मागायला लावली याचा विचार केलास? कारण त्यांना दाखवायचं होतं की तू त्यांच्या पुढे तू कोणाचं ऐकतच नाही, तू माझं काही ऐकत नाहीस, हे त्यांना दाखवून द्यायचं होतं आणि म्हणूनच त्यांनी हे सर्व केलं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हण असं म्हणाल्यावरती इंदू मोठ्याने ओरडते, बस झालं मोठ्या बाई, व्यंकू महाराज माझे गुरु आहेत आणि माझे गुरु कधीच मला चुकीचं शिकवणार नाही आणि माझ्या गुरूंबद्दल एकही अपशब्द तुमच्या तोंडातून आलेला मी सहन करणार नाही. मोठ्या बाई, मी तुम्हाला मान देते, मी तुमचा खरोखर मान ठेवते, पण मान ठेवण्यापुरतंच. व्यंकू महाराजांच्या सोबत बरोबरी करण्याचा प्रयत्न करू नका आणि व्यंकू महाराजांची जागा माझ्या मनातून उतरवण्याचा प्रयत्न करू नका, कारण काही झालं तरी व्यंकू महाराज हे माझे गुरु आहेत आणि कायम गुरुच राहणार, त्यामुळे मला ते कधीच चुकीचं सांगू शकत नाही. सांगितलं तर ते मला योग्यच सांगणार. आता राहिला प्रश्न तुमचा, तर तुम्ही जे वागताय, जे करताय, जे बोलताय ते खूपच चुकीचं आहे. खरं तर मला तुमच्या या गोष्टीचा खूप राग आलाय, पण काय करणार, नाईलाज होतोय माझा. काही झालं तरी मला तुम्हाला शांत करता येत नाही, पण आता मात्र बस, आता मात्र मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. काही झालं तरी लवकरात लवकर तुमचा हा माज मात्र मला उतरवायचा आहे. तुम्ही ज्या माणसाबद्दल, ज्या व्यंकू महाराजांबद्दल बोलताय ना, त्या व्यंकू महाराजांच्या पायाशी उभं राहायची सुद्धा तुमची लायकी नाही. खरं सांगायचं तर मला तुमचं हे वागणंच पटलं नाही मोठ्या बाई. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूप आनंद होतो आणि व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी मनावर झालेले संस्कार कधीच बदलू शकत नाही, कारण ते खोलपर्यंत रुजलेले असतात आणि तुम्ही कितीही बदलण्याचा प्रयत्न केला तरी वहिनी तुम्ही बदलू शकत नाही, कारण तुम्ही जे बोलताय, जे करताय ते स्वतःच्या स्वार्थासाठी. बाल कीर्तनकार इंद्रायणी सोपान वाडीकर हिला घेऊन जायचं, कीर्तनाच्या सुपाऱ्या घ्यायच्या पन्नास पन्नास साठ साठ हजाराच्या आणि पैसा कमवायचा, बाकी तुमचा उद्देश काही नाही. पण मी इंदूला असं काही घडवलंय की तुम्ही काहीही केलं तरी तिच्या मनातले संस्कार तुम्ही कधीच बाजूला करू शकत नाही आणि तिच्या मनाविरुद्ध तुम्ही कधी वागू शकत नाही. तुम्ही कितीही तुमचा दुष्टपणा तिच्यात भरवण्याचा प्रयत्न करा, पण वहिनी माझा शब्द आहे, ती माझी शिष्य आहे आणि ती माझी ओळख पुढे अशीच चालवणार. त्यासाठी मला कोणाचीही गरज नाही. आता मात्र मला कळून चुकलंय, काही झालं तरी वहिनी तुमच्या सोबत इंदूला ठेवणं म्हणजे धोक्याचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, इंदूने मोठ्या बाईंना अगदी कडक शब्दात सुनावलं की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.